महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून महिला आणि मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटना या वारंवार पाहायला मिळतात. सरकार या विरोधात कडक कारवाई करणार अशी अपेक्षा असताना स्वतः मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शहरातून हादरवून टाकणारी एक बातमी समोर येते. नागपुरात एका भोंदूबाबाने आपल्या काही साथीदारांना सोबत घेऊन तीन मुलींना पैशाचा आमिष दाखवलं आणि त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केलेत. आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे हा सगळा प्रकार अघोरी आणि नग्न पूजेतून घडलाय. आजच्या व्हिडिओत त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमकं झालं काय, भोंदूबाबाने या तीन मुलींवर केलं काय आणि हा प्रकार उघडकीस कसा आला. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Nagpur शहरातील Mankapur पोलीस स्टेशनच्या हद्दीत Abdul Kabir उर्फ Kadil Baba या व्यक्तीचं घर आहे. तो स्वतःला तथाकथित धर्मगुरू म्हणून घेतो आणि हास्यास्पद गोष्ट ही आहे की काही लोक त्याच्यावर विश्वास देखील ठेवतात. असंच काही दिवसांपूर्वी या भोंदू बाबा अब्दुल कदीरने अघोरी कृत्यातून पैसे कमवण्याचा डाव आखला. यासाठी त्याने आपला मित्र आशिष याला देखील सोबत जोडून घेतलं. आशिष हा नागपुरातीलच प्रगती नावाच्या तरुणीसोबत लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहत होता. त्याने आपली लिव्ह इन पार्टनर प्रगतीला अब्दुल कदीरची योजना सांगितली आणि ती देखील त्यांच्यासोबत सामील झाली. त्यांनी आणखी दोन अज्ञात व्यक्तींना देखील या कामासाठी तयार केलं. पुढे या पाच जणांनी परिसरातल्याच तीन अल्पवयीन गरीब तरुणींना पैशाचा आमिष दाखवून यामध्ये सहभागी करून घेतलं. काम कोणतं, तर या तिघींना अघोरी कृत्यात आणि नग्न पूजेत बळी बनवायचं आणि त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करायचा डाव या भोंदूबाबाचा होता. या तीन अल्पवयीन मुलींची नावे होती मंदा, सोनाली आणि काजल. हा भोंदूबाबा या तीन अल्पवयीन गरीब मुलींना म्हणाला, तुम्ही फक्त कपडे काढून दाखवा, मी पैशाचा पाऊस पाडतो, आपण सर्व श्रीमंत होऊन जाऊ, असा आमिष त्याने या तिघींना दाखवला. त्यानंतर पूजेचा दिवस ठरला, वीस एप्रिल रविवार. मध्यरात्रीच्या सुमारास या भोंदूबाबाने मंदा, सोनाली आणि काजलला आपल्या घरी बोलावून घेतलं. त्या ठिकाणी आशिष आणि त्याची लिव्ह इन मध्ये राहणारी पार्टनर सुद्धा होती. त्याशिवाय ते दोघे अज्ञात व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी होते. पुढे त्या भोंदूबाबाने आपल्या घराच्या मध्यभागी एक पूजा मांडली. एक भलं मोठं रिंगण केलं. त्याच्या समोर होम पेटवला. लिंबू, मिरच्या, हळद, कुंकू आणि काळ्या भावल्या अशा सगळ्या विचित्र वस्तू त्या ठिकाणी त्याने ठेवल्या. त्यानंतर भोंदूबाबाने मंदा, सोनाली आणि काजलला आपले कपडे काढण्यास सांगितलं. पण त्यातली मंदा ही या कामासाठी तयार नव्हती. तिने भोंदूबाबाला विरोध केला, पण त्याने तिला आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवलं. तो तिला म्हणाला की तू असं केलं नाही तर देव नाराज होतील, पण केलं तर आपणच लवकर श्रीमंत होऊन जाऊ, आपल्यावर पैशाचा पाऊस पडेल, अशी भीती आणि आमिष त्याने तिला दाखवला. त्यानंतर तिघींनीही आपले कपडे काढले. पुढे भोंदूबाबा अब्दुल कदीर याने त्या तिघींना एक द्रव्य पिण्यासाठी दिलं. त्यामध्ये गुंगीचं औषध मिसळलेलं होतं. द्रव्य पिल्यानंतर त्या तिघींनाही भान राहिले नाही. त्यानंतर भोंदूबाबा अब्दुल कदीरने एक एक करून त्या तिघींवर लैंगिक अत्याचार केले. या तिघींमध्ये मंदाला थोडीफार शुद्ध होती. आपल्यासोबत काहीतरी विचित्र घडतंय याची तिला जाणीव सुद्धा होती. पुढे तिघीही पूर्णपणे शुद्धीत आल्यानंतर सकाळ झाली होती. भोंदूबाबाने त्यांना कपडे घालून आपल्या घरी जायला सांगितलं. मंदाच्या मनात एक गोष्ट खटकत होती, काल रात्री आपल्यासोबत काहीतरी विचित्र घडलंय.
आणि घरी आल्यानंतर तिला ते कळालं देखील की रात्री आपल्यावर लैंगिक अत्याचार झालाय. पुढे तिने आपल्या एका मित्राला याबद्दलची माहिती दिली. त्याने लगेच तिच्यासोबत सोनाली आणि काजलला घेऊन Mankapur पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ गुन्ह्याची नोंद करून आरोपी भोंदू बाबा Abdul Kabir उर्फ Kadil Baba याला अटक केली. तसंच आशिष, त्याची लिव्ह इन पार्टनर प्रगती आणि त्या दोन अज्ञात व्यक्तींनाही अटक करण्यात आली. Mankapur पोलीस स्थानकाच्या वरिष्ठ निरीक्षकांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितलं आहे की आरोपींनी सुनियोजितपणे हा गुन्हा केलाय. आम्ही सर्व पुरावे गोळा करत आहोत आणि लवकरच दोषारोपपत्र दाखल करणार आहोत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर या पाचही आरोपींना कोर्टासमोर हजर करण्यात आलं असून कोर्टाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पण आज एकविसाव्या शतकात देखील अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि तेही गृहमंत्र्यांच्या शहरात, तर यामुळे आता चिंता व्यक्त केली जाते. सध्या नागपुरात या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळतेय. त्याशिवाय सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील अशा ढोंगी लोकांपासून दूर राहण्याचं आवाहन जनतेला केलंय. आता तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं? तुमचं मत तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.